अरे रमेश, तो दिन्या म्हणत होता आपल्या गावातल्या जिल्हा परिषदच्या शाळेत आता सीबीएसई का काय सुरू झालंय. त्या दिवशी शाळेतील गुरुजी बी म्हणत होते. मला आता कळालंच नाही बघ, सीबीएसई म्हणजे नेमकं काय आहे ते.
अहो सुधाकर भाऊ, सीबीएसई म्हणजे केंद्र सरकारचा अभ्यासक्रम, Central Board of Secondary Education. हे शिक्षण म्हणजे फक्त पाठ करणं नसून समजून घेणं, प्रत्यक्ष अनुभवातून शिकणं.
म्हणजे नेमकं काय ते मला समजाल अशा सोप्या भाषेत सांग बरं.
सुधाकर भाऊ, आता आपल्या शाळेचं जे शिकवले जाते ते स्टेट बोर्डचे शिक्षण असते, म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी बनवलेला अभ्यासक्रम असतो. तो आपल्या राज्यापुरताच लागू असतो. पण सीबीएसईचा अभ्यासक्रम हा पूर्ण भारतासाठी लागू असतो. केंद्रीय बोर्डाने बनवलेला अभ्यासक्रम असतो. म्हणजे सीबीएसई अभ्यासक्रम हा आता शिकवल्या जाणाऱ्या अभ्यासापेक्षा मोठा आहे म्हणा की. हो सुधाकर भाऊ, म्हणजे सीबीएसई अभ्यासक्रमात मुलांना जास्त ज्ञान मिळते, तेही प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण दिलं जाते.
मग आपल्या मुलांना त्यातील विज्ञान, गणित हे विषय समजतील का बुवा?
हो सुधाकर भाऊ, गणिताची उदाहरणं, विज्ञानाचे प्रयोग स्मार्ट टीव्हीवरून शिकवतात. सीबीएसईमध्ये काय शिकतोय हे पण समजतं, म्हणून मुलं स्वतःहून शिकतात.
हो, हे सगळे बरोबर आहे, पण माझा मुलगा अक्षय तर सारखा खेळातच रमतो. मग त्याला उपयोग होईल का याचा?
हो, सीबीएसईमध्ये खेळ, कला, बोलणे, लिहिणे सगळ्याला महत्त्व आहे. मुलांचा संपूर्ण विकास करतो हा अभ्यासक्रम.
पण रमेश, मला एक सांग, आपल्या गावची जिल्हा परिषद शाळा एवढं सगळं करू शकेल का बुवा?
अहो का नाही? आपली शाळा आता स्मार्ट बोर्ड, स्मार्ट टीव्ही आणि अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षकांनी सजलेली आहे. शिक्षकांना प्रशिक्षण दिलं जात आहे. शहरी दर्जाचं शिक्षण तेही आता आपल्या गावात मिळणार आहे.
म्हणजे आता गावातल्या शिक्षणावर मोठ्या स्पर्धां परीक्षांची तयारी होऊ शकते म्हणायचं तर.
हो, अगदी. नीट, जेईई, UPSC या सगळ्याची पायाभरणी सीबीएसई अभ्यासक्रमामुळेच होते.
आता सगळं लक्षात आलं बघ. माझ्या अक्षयचं नाव आता आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेतच टाकतो बघ.
नक्कीच. आपली शाळा, जिल्हा परिषदची शाळा, सीबीएसई शाळा गावात आली. आता शिक्षणात खरंच क्रांती आली.
आजच आपल्या पाल्यांना जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये दाखल करा.